तर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही काही दिवसांमध्ये पाहिलं असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल, परंतु ही योजना नक्की कोणासाठी आहे, कोण याच्यासाठी पात्र आहेत, काय प्रोसेस आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून अशी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी ही जी योजना आहे ती महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा हा नवीन GR आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे 28 जून 2024ला. तर या दिवशी हे परिपत्रक शासन निर्णय हा झालेला होता. तर ही जी योजना आहे ती राबवण्यामागचं कारण आहे की ज्या कोणी विधवा महिला आहेत किंवा निराधार महिला आहेत किंवा जरी त्या घरातील कुटुंबाची सदस्यांची संख्या जास्त असेल परंतु कोणीही कुटुंबातील व्यक्ती हा सरकारी सेवेमध्ये नसेल तर ही योजना त्यांच्यासाठी असणार आहे. तर पूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वात आधी आपण पाहूयात की या योजनेचं स्वरूप काय असणार आहे. तर पात्र कालावधीमध्ये प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या खात्यामध्ये दर महिन्याला दरमहा एकूण रक्कम 1500 रुपये जमा केली जाईल. त्याच पद्धतीने ह्या योजनेचा लाभार्थी कोण असणार आहे, तर ह्या योजना कुणासाठी आहे, तर वय वर्ष 21 पूर्ण असलेल्या आणि 60 वर्ष वयापर्यंतच्या महिलांसाठी. मग त्या महिला कोणकोणत्या, तर विवाहित असू देत किंवा विधवा असू देत, घटस्फोटित असू देत किंवा निराधार महिला, या सर्वांसाठी ही योजना आहे. परंतु या योजनेचे अजून निकष काय आहेत, पात्रता काय आहेत ते जाणून घेऊयात. तर पहा, या योजनेसाठी पात्रता आहेत. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित किंवा पारितत्या निराधार महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत ही योजना सुरू राहील. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी तुम्हाला बँक खाते असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्यांना कुणाला हा ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्यांचं वार्षिक उत्पन्न, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. तर ते उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावे. त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकणार नाहीत. त्यासाठी तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. आता सदर योजनेसाठी कोणती कोणती कागदपत्रे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तर यासाठी तुम्हाला प्रथमतः ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, तुमचा जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे महाराष्ट्र राज्यातील. त्याचप्रमाणे तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला कुटुंबाचा तो जो की 2,50,000च्या आतील असणे अनिवार्य आहे. बँक पासबुकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, छायांकित प्रत तुमच्याकडे असली पाहिजे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशनिंग कार्ड इत्यादी तुमच्याकडे आवश्यक कागदपत्र असणे गरजेचे आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात ही सगळी कागदपत्र तुम्हाला तिथं घेऊन जायची आहेत. आता पाहूयात की याची निवड कशी केली जाणार आहे, लाभार्थी निवड.
तर याचा तुम्ही अर्ज हा अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा सेतू सुविधा, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर तो समक्ष सादर करायचा आहे. त्याची झेरॉक्स म्हणजे तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भराल त्यावेळेस त्याची प्रिंटआउट काढून या दिलेल्यांपैकी ग्रामसेवक, ग्रामपंचायत, अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन तो सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे बघा, ग्रामीण भागामध्ये कुणाकडे अर्ज जमा करायचा आहे आणि नागरी भागामध्ये कोणाकडे अर्ज जमा करायचा आहे. आता हा अर्ज तुम्ही मोबाईलद्वारे सुद्धा, मोबाईल ॲपद्वारे सुद्धा करू शकता. आणि ज्या महिलांना ऑनलाईन मोबाईलद्वारे अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी ही सुविधा अंगणवाडी बाल केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये, ग्रामपंचायत वॉर्ड सेतू सुविधा केंद्रामध्ये उपलब्ध करून दिली जाईल. आणि ही अर्ज भरण्याची प्रक्रिया संपूर्णपणे विनामूल्य असणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणतंही मूल्य द्यायचं नाही आहे, ही विनामूल्य प्रक्रिया असणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अर्ज करताय त्यावेळेस महिलेने स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असणे अनिवार्य आहे. अर्ज करायला जाताना तुम्ही सोबत काय न्यायचं आहे तर कुटुंबाचे रेशनिंग कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. आता बघा, हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात 1 जुलैपासून सुरुवात होणार आहे भरण्यासाठी आणि शेवटची दिनांक असणार आहे 15 जुलै. त्यानंतर तुमची एक यादी प्रसिद्ध केली जाणार आहे लगेचच 16 जुलैला. आणि 16 जुलै ते 20 जुलैच्या दरम्यान जर काही तुमची हरकत असेल, तुमचं जर नाव त्या निवड यादीमध्ये आलं नाही तर तुम्हाला हरकत नोंदवण्यासाठीचा कालावधी दिलेला असणार आहे. त्यानंतर पुन्हा KYC करण्यासाठी 10 ऑगस्टपर्यंत आणि अंतिम यादी तुमची 1 ऑगस्टला लागणार आहे. आणि त्यानंतर 14 ऑगस्टला तुमचा जो काही निधी आहे तो 15 तारखेच्या आत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण माझी लाडकी बहीण योजनेची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.